की वरून लोकशाही आतून हुकुमशाही ही लादायची आहे तुमच्यावरती. म्हणजे शेतकरी हा भावलं झाला किंवा शेतकरी ही वस्तू झाली त्या व्यापारातली. म्हणून भारतातला शेतकरी ह्या राजकारणाच्या दृष्टीनं, या जागतिक व्यापाराच्या दृष्टीनं एक साधारण तुच्छ वस्तू आहे. भारत अमेरिका जो करार आहे तो करार समानतेचा किंवा समान दृष्टीनं झालेला नाही, कारण त्यामध्ये एकाला सूट आहे आणि एकावरती टेरिफ लावलेला आहे. तर त्याच्यामध्ये भारतातला जो शेतकऱ्यांचा माल आहे अमेरिकेमध्ये जाणारा, तर तो माल अमेरिकेमध्ये इथल्या शेतकऱ्यांना नफा मिळवून देईल ह्याची कुठलीही शाश्वती नाही. मात्र अमेरिकेतला माल जेव्हा भारतामध्ये येईल तर तेव्हा त्याच्यावरती कुठलाही टॅक्स नाही आणि टॅक्स नसल्यानंतर तो माल इथे स्वस्तच मिळणार आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल की महात्मा गांधींनी परदेशी वस्त्रांची होळी केलेली होती. का केली ती? त्याची बीजं इथं कुठंतरी आहे. त्याचं कारण असं होतं की परदेशी वस्तू ज्या वस्त्र आहे ते तलम होतं, मऊ होतं, सुशोभित होतं, बरोबर आहे की नाही? आणि विशेष म्हणजे इथल्या मालापेक्षा त्याचे दर कमी होते. आलं लक्षात? त्याचा परिणाम काय झाला इथल्या ह्याच्यावरती की इथले जे हातमाग आहेत, इथली जी कापड निर्मिती ती बंद झाली, बरोबर की नाही? अगदी त्याच पद्धतीनं इथल्या शेतकऱ्यावरती हा अन्याय होणार आहे, कारण इथली शेती व्यवस्था ही ढेपाळणार आहे, बंद पडणार आहे त्यामुळे, कारण त्यांना आज कुठली सूट नाहीये, टॅक्स नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आपल्यापेक्षा माल, त्यांची पॅकिंग चांगली आहे, त्यांची मार्केटिंग चांगली राहणार आणि दिसायला आकर्षक राहणार. आज बी तुम्ही आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना माल कसा क्लीन करावा ह्याचं तंत्रज्ञान नाही. शेतात पिकलं र पिकलं की दुसऱ्या दिवशी तो मार्केटला घेऊन जातो. म्हणजे भारतातला शेतकरी एक वर्षभर वाट सुद्धा पाहू शकत नाही की उद्या भाव वाढेल आणि मी एक वर्षांनी माझा माल विकेल. ती परिस्थितीच नाही आहे. कारण आज जर तुम्ही विचार केला ना तर शेतकऱ्यांचं प्रति गुंठा उत्पन्न हे 500 रुपये भारतातल्या शेतकऱ्याचं, सदन शेतकऱ्याचं प्रति गुंठा 1000 ते 1200 रुपये. म्हणजे त्याच्याकडे 40 गुंठे जर शेती असेल तर त्याचं वार्षिक उत्पन्न हे 40,000 पेक्षा जास्त नाही. तो दारिद्र्य रेषेच्याच खाली आहे, परंतु सरकार त्याला दारिद्र्य रेषेच्या म्हणजे खाली आहे मानायला तयार नाही. आज पण दारिद्र्य रेषेखालच्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना कुठल्या सुविधा आहेत तुमच्याकडे? नाही. तुम्ही त्याला सक्षमच केलेलं नाही. एक निशस्त्र शिपाई एखाद्या भल्या मोठ्या जागतिक युद्धामध्ये साध्या कपड्यामध्ये लढायला गेल्यानंतर तो जिवंत परत येईल का? हे साधं गणित आहे. मग तुम्ही ह्या जागतिक पातळीवर त्याला उतरायला लागले, त्याच्या हातात काहीच नाही, त्याच्या खिशात काहीच नाही, आणि दुसरी गोष्ट त्याची मानसिकता पण नाही ना. कारण कधी कधी पण एखादा माणूस मोठ्या व्यवसायाचा किंवा मोठ्या पातळीवर विचार कधी करतो, जेव्हा त्याच्या कौटुंबिक गरजा पूर्ण होतात तेव्हा. परंतु शेतकऱ्यांच्या इथं कौटुंबिक गरजा पूर्ण झालेल्याच नाहीत. आज मला सांगा की आपल्याकडे अनेक प्रश्न आहेत, पावला पावलावरती प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न आहेत, आर्थिक दुर्बलतेचे प्रश्न आहेत, बरोबर? म्हणजे एकीकडे तुम्ही शेतकऱ्यांना जागतिक स्पर्धेत उतरायला लागले आणि दुसरीकडे खताचे भाव आपल्याकडे वाढलेले, अनुदान नाहीये, कर्जमाफी नाही, आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मुलांसाठी तुम्ही मोफत शिक्षण देऊ शकत नाही, शेतकऱ्यांसाठी तुम्ही मोफत आरोग्याच्या सुविधा देऊ शकत नाही. तुम्ही फक्त एकच म्हणू शकता की शेतकऱ्यांना किंवा शेतमजुरांना आरोग्य विमा देऊ शकता आणि तो 2 लाखाचा 5 लाखाचा विमा देऊ शकता, बरोबर की नाही? आणि तो विमा कुठे आहे? खाजगी दवाखान्यामध्ये. अहो त्याला शेतकऱ्याला साधंच एखादं जर 10-20 हजाराचं ऑपरेशन असेल तर तो डॉक्टरला थेट लगेच त्याचं 2-3 लाखाचं बिल करतो आणि ते शासनाचे अनुदान ते उचलून घेतो. शेतकऱ्याला त्यात काय फायदा? म्हणजे शेतकरी आजारी पडावा आणि मोठ्या धनवान लोकांचे दवाखाने चालावा, मोठ्या धनवान लोकांचे उद्योग चालावा, म्हणजे शेतकरी हा भावलं झाला किंवा शेतकरी ही वस्तू झाली त्या व्यापारातली. म्हणून भारतातला शेतकरी ह्या राजकारणाच्या दृष्टीनं, या जागतिक व्यापाराच्या दृष्टीनं एक साधारण तुच्छ वस्तू आहे, बरोबर आहे की नाही? आणि अशा वस्तू ह्या कुठल्याही स्पर्धेमध्ये टिकत नसतात. तो टिकण्यासाठी अगोदर शेतकरी तुम्हाला तयार करावा लागेल आणि मग नंतर शेतकऱ्यांचा माल तयार होईल. आणि तो माल तयार करण्यासाठी शासनाकडे कुठली ब्ल्यू प्रिंट आहे भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या? कुठलीच नाही, बरोबर आहे की नाही? अहो साधं शेतकऱ्यांना अवजारं जर द्यायची म्हटले ना, तुम्ही शेतकऱ्यांना म्हणता की त्याच्यावरती अनुदान आहे. किती अनुदान आहे? 30%, 35%, सरसकट नाहीये. ज्याच्याकडे जमीन नाही त्याला 50%, 50%च्या वर तर नाहीच. बरं, ज्याच्याकडे 2 एकर जमीन आहे गृहीत धरा, मी आता मगाशी सांगितलं की एका शेतकऱ्याचं जास्तीत जास्त उत्पन्न 40,000 आहे, 2 एकर असेल तर 80,000, तो फार झाला आपण गृहीत धरू की 1,10,000 त्याचं उत्पन्न आहे, पण तरी सुद्धा 1,10,000 वाला हा अत्यंत दुर्बलतेखाली येतो आजच्या शासनाच्या नियमाप्रमाणे. मग 1,10,000चं उत्पन्न असलेला माणूस साधं जर ट्रॅक्टर घ्यायचं म्हटलं तर त्याच्यावरती शासनाची 1.25 लाखाची सबसिडी आहे. उरलेले पैसे आणि उरलेले हप्ते कुठून भरणार? म्हणजे त्याला ट्रॅक्टर परवडल का शेती विकायला परवडल? हे प्रश्न आहेत. ह्या द्विधा अवस्थेमध्ये तुम्ही शेतकऱ्यांवरती हा अन्याय करतायत असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी आणखीन एक आहे की शेतकरी हा भविष्यामध्ये संपणार तर आहेच, हे वारंवार मी तुम्हाला सांगतोय. त्याचं कारण असं आहे की हे इथले राज्यकर्ते जरी सांगत नसले तर जगातले संशोधक सांगतायत की येणारा काळ हा भविष्यामध्ये भारतासाठी अत्यंत मोठा भूकबळीचा काळ असणार आहे आणि त्याच्यामध्ये उपासमारीचं प्रमाण, भूकबळीचं प्रमाण हे प्रचंड मोठं आहे. त्या मोठ्या संकटासाठी तुम्ही आज कुठल्या पद्धतीची उपाययोजना केली आणि त्या उपाययोजनेसाठी आज कुठल्या पद्धतीनं तुम्ही सज्ज आहात हे महत्वाचं आहे. म्हणजे त्या उपाययोजना सोडून तुम्ही नुसत्या चर्चा मांडायला लागले आणि तुम्ही डायरेक्ट जगामध्ये इथले लोकांना प्रेझेंट करायला लागले, इथल्या मालाला प्रेझेंट करायला लागले. बरोबर आहे का नाही?
हा व्यापार करार आहे का या करारामागून पाठीमागं या सरकारचं काही षडयंत्र आहे?
या सरकारचं षडयंत्र एवढंच आहे की वरून लोकशाही, आतून हुकुमशाही ही लादायची आहे तुमच्यावरती. उद्या सर्वसामान्य दुर्बल निर्धन लोक हे आवाज त्यांच्या घशातून निघलाच नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या शेतीत काय पिकतं आणि तुम्ही शेतीतून किती श्रीमंत होऊ शकता याच्याशी सरकारला, इथल्या देशातल्या मोठ्या उद्योगपतींना काही देणं घेणं नाही. उलट तुम्ही जेवढे अल्प उत्पन्नाच्या गटात मोडले जाणार तेवढे तुम्ही परावलंबी होणार आणि तुम्ही परावलंबी झालं पाहिजे हा मुख्य हेतू आहे. जो हेतू दिसत नसला तरी जाणवत आहे आणि त्याच्या झळा येणाऱ्या काळात सगळ्यांना बसणार आहे.